गाईज, आजपासून माझं इंस्टाग्राम, युट्यूब सगळं बंद होणार आहे, कारण मी आत्महत्या करणार आहे.
फोन दे बरं.
ए, व्यवस्थित बोल. काय म्हणलं, काय म्हणलं?
लावले त्यांना खुश केला.
याच्या इंस्टाग्रामला 6 मिलियन फॉलोअर्स आहेत. किती? दादा, काय म्हणायचं तुला?
प्रूफ दाखव हे बघ.
तुझे 7 मिलियन आहे. दाखव याच्या पुढे. हे बघा, हे कुठे गेले ते? आयला सगळं प्लसला आहे त्याची आयडी.
लिटरी आपल्या इथं.
कोण आहे? सेवला ट्री.
हा.
किरण.
भुय्या आहे, भुय्या.
किरण, आपण दोघं आत्महत्या करू. हा, काय तू आधी मला ढकलून देशील का मी तुला ढकलून देऊ आधी?
चावी दे ना मला.
6 मिलियन.
भुय्या आहे, भुय्या.
सोपं नाही, मार्केट झालं ते तुला.
तुला ढकलून देऊ मी?
भुय्या आहे आता.
नाही रे, चांगले. काय फ्री फायर ना? प्रो मॅन यो इथं डायरेक्ट. बरं भाऊ, फोन आला वाटतं. नाही नाही दादा, मला आता तुझ्याकडून अपेक्षा आहे, तुझे 1 मिलियन तरी झाले पाहिजेत.
मग आयडी नाही चेक केली का तू?
तिकडे बाईक 12 मिलियन.
12 मिलियन झाले ना.
युट्यूबला माझे मिलियन होते.
हो का? इंस्टाग्रामला? इंस्टाग्रामला? इंस्टाग्रामला?
हा, इंस्टाग्राम 10 मिलियन याचे.
कवा?
ते झाले की कावा झाले?
एक दिवस आहे.
हे.
आता वरती तू
हो, दाखवाय दाखवायला हिला मग काय पोरगी कुठे आहे का नाही.
म्हणजे मला हे डायरेक्ट असं सी बनवायची कामं चाललेत का इकडं? हा, किरणला 10 मिलियन. What is this? एवढं खोटं बोलतात का माझ्याशी? याला 6 मिलियन, याला 10 मिलियन, दादाला 12 मिलियन. दादा, पार्टी कधी?
कायचे
हाँ, का ये सेटिंग गेम है क्या इधर?
नाही नाही.
अच्छा, सेटिंग किया है, मेरे को येड़े बनाने का सेटिंग किया है.
इथं खाली ड्यूकची चावी.
दादा, तू भी आहे का यांच्यात शामिल? हा, काय रे, दाखव किरणचे किती?
चालू असेल, चालू असेल त्याचं.
रोहन, किरणला 10 मिलियन फॉलोवर आहेत.
फॉलो करत नाही पण आपल्याला.
आपल्याला फॉलो करत नाही ना?
मला तरी कुठं मला तरी कुठं केले गरीबांना?
मी बी त्याला ब्लॉक करणार आहे आता. तू तर मोठा माणूस आहे.
मी काय मोठा आहे? मी सगळं डिलीट केलेलं आहे. मी मार्केटून हटले सगळे.
गाईज, आजपासून माझं इंस्टाग्राम, युट्यूब सगळं बंद होणार आहे, कारण मी आत्महत्या करणार आहे.
फोन दे बरं. आधी सू.
आरुष मला आवडत, तू आरुषी नाही आवडत. हे काय बीटीएस आहे का? हट.
नहीं नहीं, मैं क्या करता आरुष भाई, जो कल डाले थे ना वो डिलीट करता, अभी के दो रहने दो. आरुष भाई, बोलो ना.
अरे भाऊ, नाही गरज ते तुम्ही उगाच मला ते लावून दिले.
कशाचं?
काय म्हणतात ते टी बॉक्स.
नाही, मी तुम्हाला त्याच वेळी डावांचं म्हटलं होतं.
मला तर ते
नाही का?
दादा उगाच मी चालले होते मग काल 1 लाखाचा सेटअप घ्यायला. विचार नाही यायला म्हणलं काहीतरी लोन बिन मारू कुठेतरी.
किरणनीच सांगितलं आपल्याला, अरे काम केलं.
हे झालं डावांचं फक्त आता.
नाव ना सूर्य भाऊ, फक्त अँटीव्हायरस एकदा टाकून दिलं ना याला.
नाही, लॅग नाही, लॅग अजिबात नाही.
हा, अँटीबायोटिक ना मला कॅश
त्यांना अँड्रॉइड मध्ये नाही जमत हे. बारीक मोबाईल.
ब्लॉग बघितला ना मी तो तुझा घरी गेला तो चॅलेंजचा ब्लॉग.
सूर्याभाऊचा स्ट्रगल
मोबाईल घेऊन पळाला त्या आशू.
हा हा, गेला 3000 गेला मनाने. काल स्टोरी टाकली, 1200 गेली.
पाहिला रात्री आम्ही.
हे क्लिक नाही कमी झाली, क्लिक फक्त 500 झाली.
कशाच?
लिंक क्लिक इंस्टाचे.
लय चाबडे झालेत लोक.
बघ ना, बघ ना, 50,000 आहे.
गायडिंग
हे आपला थॉट्स आहे.
प्रो प्लेअर आणि 6 मिलियन वाले.
हे सीन मधलं लक्षात राहून द्या म्हणजे पहिले. सपोज असं होतं आपण
स्टेरिंग अशा.
उतरण्यात थांब ना.
आता सपोज आपल्या मेन गेम स्क्रीन लाईव्ह स्ट्रीमला कोणतं दिसलं पाहिजे त्यासाठी बघा गेम स्क्रीनमध्ये याच्यात आपलं मेन काय असणार आहे, एक आपली गेमची स्क्रीन, कॅमेरा, त्यानंतर हे काय आवाज जाणं मेन ते, बाकीचे अलर्ट्स वगैरे सगळं तुम्हाला ऍड करून देऊ.
हो, बरोबर.
आता
सूर्य भाऊ, सीन सांगा. इंट्रो सीन काय, दुसरा करायचं फेस कॅम सीन, तिसरा करायचा
नाही नाही, मेन गेमचं सांगतो, इंट्रोचं नंतर सांगतो. गेम स्क्रीन सोर्समध्ये गेलं, सोर्समध्ये डायरेक्ट प्लसमध्ये ऍड केलं.
नेक्स्ट सिस्टीम सांगा.
पहिले तुम्हाला कॅमेरामध्ये video capture device, camera Direct नाव देतो.
video capture device. Face cam.
Okay, camera आला, मग त्यानुसार लॉक केला काहीच होणार नाही. अनलॉक करायचा आणि तुमच्या साईजनुसार कुठं ॲडजस्ट करायचा ॲडजस्ट करून घ्या.
अच्छा.
जसं आपण राईट कॉर्नरलाच ठेवतो. आता हा तुम्हाला क्रॉप करायचा तर अल्ट दाबून धरायचं,
हा.
अल्ट दाबून धरायचं बटन, त्याने क्रॉप होतो. नाही तर एकदम व्यवस्थित असेल तर असं सरकू शकता बघा कसं पाहिजे तुम्हाला.
चालतंय.
गेम कुठं दिसन आपली?
थांब ना.
गेम स्क्रीन डिस्प्ले यांचं ओव्हरलेचं कसं आहे, ओव्हरले नंतर ना गेम स्क्रीन आहे ना ती घेणार नाही. सोर्समध्ये प्लसवरती केलं विंडो कॅप्चर,
तुझ्या भाऊ, मी पण जेवण चालू करतो. मला केबल मोठी वाढव का माहिती का? हे पीसीला आणि ते आयफोनची घालतो, तिकडून लाईट नाही सांगा की.
हा हा होईल.
होईल की. ह्याच्यात सी टू लाईट नाही आणि ह्याच्यात तर कम्प्युटरमध्ये.
तुमच्या पीसीला सी आहे का? सपोर्ट आहे का? मग काय लागतंय तुम्हाला?
गलत नाही.
वायर बारीक पडत होती ना, आता तुम्ही दाखवलं ना मला.
असं एक्सटेन्शन लागेल.
हा, एक फिमेल आणि एक मेल.
मेल. हे बघितलं ना, तर परत एकदा सांगतो वाटलंच म्हणजे प्रॉब्लेम नाही तुम्हाला. विंडो कॅप्चरवर जायचं.
हम्म.
ही
कितीला पडलं?
ते 6900. हे जे वरचं आहे वरची स्क्रीन आणि खाली हे मोबाईलचं नाव आहे ना?
हो, आवडी हो.
मोबाईल सिलेक्ट केला, आली डायरेक्ट स्क्रीन.
ओके.
आता बघा, तुमचा फेस कॅम खाली गेला. हे तुम्ही असं पण सरकू शकता किंवा मग याच्यावर राईट क्लिक केलं, हे ऑर्डर नाव असतं वर एकाने वरती किंवा टॉपला पाहिजे, बॉटमला पाहिजे.
हम्म, हम्म. हो.
ते अख्खी दिसणार, अख्खी स्क्रीन फुल दिसणार गेम आणि एका कोपऱ्यात ते फक्त बाहेर.
तसं पण करता येईल.
म्हणजे ओव्हरलेचा टर्न नाही राहणार.
बोलो, हे इन्स्टा आयडी.
ऐश्वर्या स्मॉल आहे सगळं, अनिल ऑफिशियल.
ऐश्वर्या
अनिल ऑफिशियल.
किरण ऐक.
6 मिलियन वाला.
टाकलाय ऑडी 15 15 नॉर्मल टाकलाय.
माझ्यासाठी एवढी मेहनत चालली सगळ्यांची.
बरोबर आहे का?
AIS नाही, AISH दादा.
AISH.
सगळं खोड. AISHWARY. I खोडतो नंतरचा.
दरवेळेस प्रॉब्लेम येतो म्हणजे येतोच मला.
हा, आय काढून टाकतो. आम्हाला दाखव. AISHWARYAANIL official. हा.
दोन्हीकडे पण आहे.
ते काय?
झालं? घ्या खेळा ना ब्लॅक.
हेडफोन तर माझं घ्या, बस.
सांगत नाही, हेडफोन आणि
हायपरेक्स ना डिस्कॉर्ड ऑलरेडी तुमचं पहिले होतं. आम्ही तुम्हाला वाटतं, मला ध्यानात नाही.
नाही.
वाचून नाही याच्यात.
ओके, इकडं कॅमेरा एवढा टाकला.
माझ्यासाठी लय मेहनत चालली यार तुमची. हम्म? अरे वा.
हे ऐका ना, ॲनिमेशन इकडे उचलंय.
हा, खरंच येते.
ते कुठे?
लय बारीक काम आहे ते. खाली आहे. सगळे ॲनिमेशन खालचे.
ते ना.
खालची खालची ते खाली एकदम लास्ट ॲनिमेशन आहे सगळे. हा, खालची. दुसरे ॲनिमेशन टाकायचे काही.
नाही नाही नाही.
2 फुटाचं.
2 फुट, 2.
डन.
6 मिलियन डॉलर.
किती?
6.
कतई जहर, कतई जहर आहे तो.
बुय्या.
बुय्या मन मै सय्या सय्या सी बुय्या बुय्या सी. हा?
बुय्या करणार आज आम्ही. बुय्या घ्यायचा.
तू खेळणार त्यासोबत फ्री फायर?
Free fire. आज फ्री फायर.
आता श्रावण संपलाय, चिकन डिनर घेऊ, चिकन खाऊ मस्त. 7 chicken dinner challenge.
बुय्या नाही नाही, बुय्याच करत आपण.
बुया पण करू दोन्ही. बुया करून फिंगर चिप्स खाऊ.
झालं सगळं?
एक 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 मीटर.
System.
लॅपटॉपवर नाही झालं, मोबाईलवरच करायला सध्याला.
ठीक आहे, ट्राय करू आपण.
एक मीटरचं पण गरज नाही.